झालं असेल. आधी मला वाटायचं 62च्या आसपास असेल, 63-64च्या आसपास असेल, पण डायरेक्ट 70 किलो बघितलं ना, मग डायरेक्ट हे झालं, म्हटलं आता कमी करू आपण, वजन खूप जास्त झालं 70 म्हटल्यावर, असं एकदम हे वाटलं वजन बघून. तर तेव्हापासून स्टार्ट केलं वजन कमी करायला. तर आधी स्टार्टिंग तर एक्सरसाइज सुरू केली. एक्सरसाइज 1-2 महिने खूप एक्सरसाइज केली, पण 1 किलोसुद्धा वजन कमी नव्हतं होत. त्याच्यानंतर भरपूर एक्सरसाइज केल्याच्यानंतर उपाय पण बघायचे मी यूट्यूबला, म्हणजे हे खाल्ल्याने ते खाल्ल्याने असं लिंबू पाणी किंवा आल्याचा रस लिंबूचा रस असं मिक्स करून एक दिवस आलं आणि ते लिंबूची साल किसून असं पण एकदा होतं, एकदम करून बघितलं, एकदम कडू जरा, म्हटलं एक असलं काहीच नको करायला आपलं. त्याच्यानंतर ते केलं मी, पण एकदाच पिऊन बघितलं, खूप कडू लागलं, म्हटलं हे असलं नको करायला काहीच. आणि त्याच्यानंतर ते सोडून दिलं. एक्सरसाइजने तर 2 महिने काही इफेक्टच जाणवला नाही. त्याच्यानंतर असंच उपवास स्टार्ट केला, म्हणजे एक दिवस मी उपवास धरला मंगळवारचा, फक्त फ्रूट्स खाल्ले. त्या महिन्यात मंगळवार चालू केले मी आणि फक्त फ्रूट्स खाल्ले. त्याच्यानंतर महिन्यात वेट चेक केला ना मी, तर 1 kg कमी झालं होतं फक्त माझं, म्हणजे 70वरून 69 वाटलं. मला खूप भारी वाटलं, म्हणजे चला 1 किलो तरी कमी झालं आहे आता, म्हणजे हळूहळू कमी होऊ शकतं आपलं वजन. म्हणजे मला अपेक्षाच नव्हती राहिली का माझं वजन कमी होईल, इतकं जास्त वाढलं होतं. तर ते कारण की कमी व्हायचं नावच नव्हतं घेत. 2 महिने एक्सरसाइज केली, यूट्यूबला व्हिडिओ बघितलं, हे केलं ते केलं, काही कमीच नव्हतं होत. म्हटलं आता काही विषय नाही आपलं वेट कमी होण्याचा. तर मग आणि त्याच्यानंतर उपवास धरले ना, उपवासाने माझं वेट खरोखर 1 किलो कमी झालं. मग बरं वाटलं, म्हटलं आता आपण उपवासच धरू. तर मी म्हणजे एका आठवड्यात 2 उपवास स्टार्ट करून टाकले. म्हटलं आता आहे ना मंगळवार चालू केलं ना, आता गुरुवार पण करू. आणि उपवासाने काहीच साईड इफेक्ट नाही होत, काहीच, उलट हेल्दी शरीर होतं आपलं. उपवास म्हणजे आपली जी अशी एक्स्ट्रा चरबी वगैरे असते त्यांनी सगळी निघून जाते. उपवासाने कोणताही साईड इफेक्ट होत नाही शरीराला. पहिले मला असं वाटायचं की माझ्याच्याने उपवास नाही होऊ शकत, तर मी धरायचं सोडून देऊ का काय असं वाटायला लागलं होतं स्टार्टिंगला, कारण की पण मी फ्रूट्स खायचे, पोटभर फ्रूट्स खाऊन घ्यायचे, म्हणजे उपवास आहे असं जाणवूच दिलं नाही शरीराला. तर फ्रूट्स खायचे, पण फ्रूट्सने काहीच नाही होत, आपले वेट नाही वाढत, चरबी नाही वाढत, फ्रूट्स शरीराला हेल्दी असतात. तर भरपूर उपवास धरा, म्हणजे एका आठवड्यातून 2 उपवास जरी केले ना शरीराला खूप चांगलं आहे. फ्रूट्स खा, लय तर लय जास्त फ्रूट्स ना खाऊ, फक्त पेरू ॲपल जरी आणून ठेवलं ना घरामध्ये, आणि जास्त खायची गरज येत नाही. आपण खाल्लं ना पोट भरून जातं, 2-3 फ्रूट्स तरी, एक ॲपल खाल्लं एक पेरू खाल्लं तरी होऊन जातं, असं जास्त काही खायची गरज येत नाही. आणि इतक्यात दिवस पण भरून जातो. आणि उपवासाने माझं वेट खरोखर कमी झालं आहे. आणि आपण जे बाकीचं म्हणतो ना वेट लॉस 5 महिने, एका महिन्यात 5 किलो, 2 महिन्यात 10 किलो, ते शरीराला एकदम अनहेल्दी आहे. जर तसं आपलं वेट लॉस झालं ना शरीराला अजिबात चांगलं नसतं, आपल्याला आपले आजार उद्भवतात अजून शरीरातले. तर खूप म्हणजे बोगस आहे ते. तर असं नॅचरली हळूहळू कमी होणं त्याने खूप चांगलं शरीर पण चांगलं असतं आणि वेट पण कमी होतो.
तर पहिले तर माझं उपवासानेच कमी झालं, बाकीचं कशानेही कमी नव्हतं होत. मी सगळं करून बघायचे, एक्सरसाइज करून बघायचे, सगळं सगळं जे यूट्यूबला व्हिडिओ असेल ते सगळे करून बघायचे आणि सारखे तेच सर्च करत बसायचे. मी दिवस माझा त्याच्यातच जायचा की वेट कसं कमी होईल, वेट कसं कमी होईल. तर त्याच्यात ते उपवासाने झालं माझं. त्याच्यानंतर मी बरेच उपवास स्टार्ट ठेवले, आता नाही करत एवढे. आता खिचडी खाते उपवासाला, पण पहिले फ्रूट्स खायचे. आणि त्याच्यानंतर अजून एक 32 बार फॉर्म्युलाचा एक व्हिडिओ बघितला होता, तो एक मला इफेक्टिव्ह जाणवला. तर म्हणजे बारीक चावून खाणं, म्हणजे एकदम 32 वेळेस एक घास चावून खाणं तर नाही होत आपल्याच्यानी, पण बारीक चावून खायचं जेवताना खूप इफेक्टिव्ह आहे. एक उपवास आणि एक 32चा फॉर्म्युला, म्हणजे बारीक जेवण, बारीक चावून जेवण करायचं, बस एवढं दोन जर तुम्ही केले ना तर नक्कीच तुमचं वजन एका महिन्यातच तुम्ही करून बघा. एकदम बारीक चावून जेवण करत जा, म्हणजे 32 वेळा झालं तर करतच जा. तर मी हे खूप आधी भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, पण तरी खूप कॉमेंट्स येत आहे. तर मी हे सोडून बाकीचं काहीच केलं नाही, एक्सरसाइज सगळं सोडून दिलं, कारण की त्यांनी एक्सरसाइजने काही वेट कमी नव्हतं होत. तसं थोडंफार जाते चालायला वगैरे जेवण वगैरे झाल्याच्यानंतर, पण मला हाच इफेक्ट पडला. 12 किलो माझं वजन कमी झालं उपवासाने आणि ते जेवण चावून चावून करणे असं. तर मी सगळं बाहेरचं खात होते, चहा वगैरे काहीच बंद नाही केलं, असं काही डायटिंग नाही केलं का आता हे नाही खायचं ते नाही खायचं वजन वाढतं, सगळं खाल्लं, सगळं चालू ठेवलं. फक्त उपवास केले, आठवड्यातून 2दा उपवास केले. आणि आता कसे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार, तर ते मी त्याच्यासाठीच केले होते मागच्या वर्षी, की फक्त वजन कमी होण्यासाठी, बाकी कशाचसाठी नव्हते केले. तर माझं वजन झालंच खरोखर 12 किलो वजन कमी झालं, चक्क 58 किलो झालं. आता जरा बरं वाटतं, पहिले 70 म्हटलं इतकं जास्त वाटायला लागलं होतं, म्हटलं आता शक्यच नाही वजन कमी होणे, पण झालं. आणि कसं आहे, ज्या गोष्टी आपल्या हातात असतात त्या आपण करूच शकतो आणि ज्या देवाच्या हातात असतात ते देवावर सोडायचे असतात. आता ही वजन कमी करणे हे सगळ्या गोष्टी आपल्या हातात.